धुळ्यातील पत्रकार नगरात महिला भगिनींसाठी सखी भेट कार्यक्रम उत्साहात संपन्न, विविध प्रकारच्या स्पर्धा. सरवड येथील दलित वस्तीला संरक्षण देण्याच्या मागणीसाठी धुळे शहरात सामाजिक संघटनांनी काढला मोर्चा. वैद्यकीय निष्काळजीपणाचा आरोप, चुकीच्या उपचारांमुळे हात निकामी, इकरा हॉस्पिटलला 15 लाखांची नोटीस. आणि धुळ्यात मालेगाव रोडलगत गोशाळेत जागतिक मानवाधिकार फेडरेशनतर्फे गोसेवेसाठी नियुक्तीपत्रांचं वाटप. धुळे शहरातील साक्री रोडवरील पत्रकार कॉलनी नगर चंपाबाग येथील महिला भगिनींसाठी सामाजिक कार्यकर्त्या सौ नंदा किशोर भंडारी यांच्या वतीने सखी भेट क्षणभर स्वतःसाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम 12 डिसेंबर रोजी सायंकाळी पार पडला. या कार्यक्रमाला सौ अल्पा अनुप अग्रवाल, माजी नगरसेविका सारिका अग्रवाल, माजी सभापती किरण कुलेवार, माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन, Mee Maharashtra Channel, दैनिक लक्ष महाराष्ट्राचे संपादक चंद्रशेखर पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात महिलांसाठी ऑर्केस्ट्रा गॅलेक्सी म्युझिकच्या होम मिनिस्टर या कार्यक्रमाअंतर्गत विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. प्रत्येक स्पर्धेत 11 महिला सहभागी करून घेण्यात आल्या. त्यातील पहिल्या 2 विजेत्यांना आकर्षक पारितोषिके देण्यात आली. तसेच 11 भाग्यवान विजेत्यांसाठी लकी ड्रॉद्वारे विशेष बक्षिसे देण्यात आली. प्रत्येक सहभागी महिलेसाठी आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. या संपूर्ण स्पर्धेचं संचालन ऑर्केस्ट्रा गॅलेक्सी म्युझिकचे राकेश काकडे आणि गायिका दिशा राकेश काकडे यांनी केलं. काकडे दाम्पत्याने उपस्थितांना 2 तास मनोरंजनाने चिंब भिजविलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय शर्मा यांनी केलं. सर्व स्पर्धांना महिलांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. चला आपण मिळून खेळ खेळूया, गप्पा गोष्टी करूया, सामाजिक आणि आर्थिक स्वावलंबनासाठी एकत्र येत बदल घडवूया असा संदेश या कार्यक्रमाच्या माध्यमातून देण्यात आला. कार्यक्रमाचं संयोजन सामाजिक कार्यकर्त्या सौ नंदा किशोर भंडारी यांच्या वतीनं करण्यात आलं होतं.
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी, टाळ्या झाल्या पाहिजे. वा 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 वा, व्हेरी गुड.
टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
ही मंचचा कार्यक्रम आयोजित केला आहे, जेणेकरून महिलांना आपल्या दररोजच्या कामातून थोडासा विरंगुळा मिळावा आणि आपल्यासाठी काहीतरी त्यांना जगता यावं म्हणून मी हा खेळ आयोजित केलेला आहे. कार्यक्रम मोठ्या संख्येने इथं स्त्रिया एकत्रित झालेल्या आहेत आणि खूप सुंदर असा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. चंपाबाग पत्रकार कॉलनीमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. चंपाबाग पत्रकार कॉलनी, अतिक्रमण वसाहत, गोपालनगर, बिलाटी, जमुनागिरी बिलाटी असा सर्व सखींसाठी कार्यक्रम आयोजित केला आणि त्याला खूप लक्षणीय असा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे तालुक्यातील सरवड गावातील जातीयवादी गावगुंड अनिल पाटील, विकास पाटील, मनोहर पाटील, गायत्री पाटील, पूनम पाटील यांनी द्वेष व सूडबुद्धीने दिव्यांग अंध गौतम गवळे या दलित तरुणाला जातीवाचक शिवीगाळ करून जमावाने अमानुषपणे मारहाण केली. या प्रकरणी सोनगीर पोलीस स्टेशन येथे ॲट्रॉसिटी कायद्यानुसार सर्व आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु अद्यापपर्यंत पोलिसांनी आरोपींना अटक केलेली नाही. त्यामुळे दलित वस्तीमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली. या पार्श्वभूमीवर आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी आणि सर्व दलित वस्तीला संरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी धुळ्यात सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्ष यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून कलेक्टर कचेरीवर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात ॲडव्होकेट रविकांत वाघ, ॲडव्होकेट संतोष जाधव, सुरेश बैसाने, प्रभाकर गवळे, शशिकांत वाघ, समाधान बैसाने, सरवड येथील विश्वास गवळे, विकास गवळे, प्रशांत गवळे, सुहास गवळे यांच्यासह पीडित कुटुंब आणि दलित समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
अरे उनी मारा रे हो दरख्या उनी मारा ना रे त्याले गाड्या दोन तीन जण रे.
त्याला मारेल लोकांनी.
बोललो तसं सांगा म्हटलं, तेवढ्यात आणखी जास्त मारायला लागले ते. माझ्या आई बहिणीने ओरडलं, त्यांना बी ढकलून ढकलून मारलं. मग इथं आलो आम्ही, इथं ते भाऊ उभे नाही, इथं आलो. मग मी तिकडं बोट केला, म्हटलं बघ मी आजपर्यंत आई वडिलांची शपथ घेतली नाही, आता म्हटलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगतो, मी असं काही बोललो नाही. अरे हा काय उपटून देईल म्हणे हा बाळको म्हणे, आणि तुम्ही मराठ्यांना काय जास्त झालंय म्हणे, बेकाट्यांना म्हणे, बघू म्हणे, चला म्हणे, या म्हणे तिकडं म्हणे तुम्ही म्हणे, असं जीवे मारण्याची धमकी देत निघून गेले ते. म्हणजे 5 तारखेची बात आहे, 5:30 वाजायची.
कोणाकोणाला मारलं का?
मला मारलं, आईला मारलं, बहीणला मारलं.
आणि बाबांना पण मारलं घरी.
मध्ये गौतम गवळे या अंध माणसावर आणि त्याच्या घरादारावर सर्व गावाच्या काही लोकांनी प्राणघातक हल्ला केला, घरात घुसून मारलं, परंतु त्यांना अद्यापर्यंत अटक झालेली नाही. आज 5 तारीख तर आज 15 तारीख आहे, 15-10 दिवस झाले तरी देखील या शासनाला प्रशासनाला जाग येत नाही. यासाठी संपूर्ण आम्ही सामाजिक राजकीय कार्यकर्ते आहोत, ते एकत्र आलेलो आहोत आणि या ठिकाणी भव्य असा मोर्चाची तयारी झालेली आहे. जर एवढ्या 2-3 दिवसात जर त्यांना अटक झाली नाही तर याच्यापेक्षाही जास्त मोठा मोर्चा काढण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी या प्रशासनाची राहील. आज इतके दिवस झाले, मंत्री आले, त्या मंत्र्याच्या मागे लागतात.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. चुकीच्या पद्धतीने शस्त्रक्रिया केल्यामुळे डावा हात निकामी झाल्याचा आरोप करीत धुळ्यातील साक्री रोडवरील मोगलाई येथील अंजुम सलीम शाह यांनी इकरा हॉस्पिटलमधील डॉक्टरांविरुद्ध कायदेशीर नोटीस बजावली आहे.
वैद्यकीय निष्काळजीपणा, चुकीचं ऑपरेशन आणि आवश्यक कागदपत्रे न देणे आदी गंभीर आरोप नोटीसमध्ये करण्यात आले असून संबंधित डॉक्टर आणि रुग्णालय प्रशासनाविरुद्ध सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करावा अशी मागणीही केली असल्याची माहिती शाह यांनी पत्रकार परिषदेत दिली. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात आयोजित या पत्रकार परिषदेत शाह यांनी आपली आपबीती कथन केली. त्यांनी सांगितलं की दिनांक 18 जुलै रोजी मानेवरील गाठीच्या उपचारासाठी अंजुम शहा इकरा हॉस्पिटलमध्ये गेल्या होत्या. शस्त्रक्रियेला कोणताही धोका नसल्याचं आश्वासन देत 14 सप्टेंबर रोजी ऑपरेशन करण्यात आलं. मात्र त्यानंतर डाव्या हातात तीव्र वेदना, हालचालींवर मर्यादा येऊ लागली. पुढील तपासणीत 2 नसा ब्लॉक झाल्याचं तसेच गाठ पूर्णपणे न काढल्याचं निष्पन्न झालं. उपचारांची योग्य माहिती, डिस्चार्ज कार्ड, बिल व ऑपरेशन तपशील न देण्यात आल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला आहे. चुकीच्या उपचारांमुळे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक नुकसान झाल्याने 15 लाख रुपयांची नुकसान भरपाई 15 दिवसात देण्याची मागणी शाह यांनी केली आहे. मुदतीत समाधानकारक उत्तर न दिल्यास ग्राहक संरक्षण कायदा व इतर संबंधित कायद्यान्वये दिवाणी व फौजदारी कारवाई करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
रहने वाला मुगलई जामा मस्जिद, गली नंबर 7, साकरी रोड. मेरी बहन अंजुम शाह सलीम शाह, इनका ऑपरेशन हम इकरा हॉस्पिटल, मनियार कॉलोनी, सार्वजनिक हॉस्पिटल के पहले, चालीसगांव रोड, सलमान डॉक्टर कुरैशी, इनसे ऑपरेशन कराए थे. ऑपरेशन के एक दिन पहले मैं गांठ का पूछने गया था. उन्होंने कहे थे कि हम ऑपरेशन पूरा करेंगे. ऑपरेशन करते समय वो काम न्यूरो सर्जन का था. सलमान सर की MS degree है. उन्होंने जो है डेरिंग से वो ऑपरेशन किए बहन का और वहाँ पर गांठ अभी भी ऑपरेशन की जगह मौजूद है और नस को डैमेज कर दिए. इसलिए मेरी कोशिश है, मैं डॉक्टरों के पीछे गया था कि भाई, हमारे को हमारी बहन का इलाज जैसा आपने किए वैसा करके दो. हम 2-2.5 महीने से घूम रहे थे. उन्होंने कहे कि हमारा जो काम था हमने कर दिए, बाकी आगे का काम है वो आप अपने हिसाब से देखो, हमारे इसके अंदर कोई गलती है ही नहीं. फिर इसलिए मैं आपसे विनती करता कि जो भी डॉक्टरों ने ऑपरेशन करते समय अलगर्जी करे ले, मेरी बहन का हाथ जो ख़राब किए, वो किसी के साथ ना होए, ऐसी मैं आपसे विनती करता. और जो डॉक्टरों ने लापरवाही की है उनके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई हो. और मैं आपसे खुसूसी विनती करता हूँ कि मेरा जो भी है, मेरी बहन को न्याय मिलने के लिए मैं आपसे विनती करता हूँ.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरात जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन आणि सैनिक मित्र यांच्या संयुक्त विद्यमाने एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मालेगाव रोडवरील गोशाळेच्या सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमात जिल्ह्यातील गोसेवेत अविरत कार्यरत असलेल्या गोरक्षकांना फेडरेशनच्या वतीनं अधिकृत नियुक्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. महेश राजपूत यांच्या पुढाकाराने आणि शिफारशीने आयोजित केलेल्या या सोहळ्याचा मुख्य उद्देश समाजसेवा आणि गोसेवेच्या कार्याला अधिक बळकटी देणे हा होता.
यावेळी उपस्थित गोरक्षकांना त्यांचे कार्य अधिक प्रभावीपणे कसं करावं याविषयी मान्यवरांकडून विशेष मार्गदर्शन देखील करण्यात आलं. कार्यक्रमाला जिल्ह्यातील गोरक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. यावेळी आयोजकांनी महत्त्वपूर्ण ग्वाही दिली की ज्या गोरक्षकांना आज नियुक्तीपत्रे देण्यात आली आहेत त्यांना भविष्यात गोसेवा करताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तसेच जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन हे सदैव त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील आणि त्यांना सर्वतोपरी कायदेशीर व सामाजिक सहकार्य करेल. या आश्वासनामुळे गोरक्षकांचं मनोधैर्य उंचावलं असून गोसेवेच्या कार्यात आता नवीन उत्साह निर्माण होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
तुकाराम आहेर, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन संस्थापक अध्यक्ष आणि सैनिक मित्र महाराष्ट्र अध्यक्ष आणि जागतिक न्यूज कार्यकारी संपादक. आज आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये गोरक्षकांना या आज नियुक्तीपत्र आपण दिलेले आहेत की समाजसेवा, गोसेवा या सर्वांची सेवा यांच्या हाताने घडो, त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आपले महेश राजपूत यांच्या शिफारशीनुसार आज आम्ही सर्वांना नियुक्तीपत्र दिलेले आहे. त्या पद्धतीनं इथून पुढं कामाला त्यांना कुठेही अडचण येणार नाही, त्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीर उभं राहून त्यांना सहकार्य करू, असंच आम्ही एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोमाता.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.